हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि परत पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. नाशिकमध्ये मुक्तिधाम केलं, त्यानंतर काळाराम मंदिर याचं पण दर्शन घेतलं, त्यानंतर सीता गुफाचं पण दर्शन घेतलं, ते झालं सगळं. आणि आता परत पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आणि एक रोडमध्ये परत आम्हाला एक मंदिर दिसलं. आज सर्व मंदिर बघत बघत आलो आणि सगळ्या देवाचे दर्शन घेणं हेच आज ध्येय होतं. आणि तिथे आल्यानंतर बघितलं तर अतिशय मनमोहक अशी देवीची मूर्ती होती, तिचं पण दर्शन घेतलं. आणि ह्या तर एकदम शिडीवरून वरती कुठे चालल्या होत्या काय माहिती, आणि फोटो काढा फोटो काढा हेच त्यांचं होतं फक्त. त्यांच्या वजनाने शिडी खाली नाही आली म्हणजे तरी बरं होईल. शिडीवरती चढले, मग मी पण शिडीवरती चढून बघितलं तर वरती होतं देवीचं मंदिर, खूपच छान असं होतं. त्यानंतर पेटपूजा तर झालीच पाहिजे, कारण परत पुढे नेक्स्ट प्रवास करायचा होता. त्यामुळे सगळ्यांनी मस्त असं एकत्र जेवण केलं. बाहेर गेल्यानंतर हॉटेलपेक्षा हे असं घरून आणलेलं जेवण करण्याची काही वेगळीच मजा असते. चलो बाय.